खालापूर पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या वावोशी दूरक्षेत्र यांच्या अंतर्गत म पोलीस सांगदेवाडी पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन सोहळा माननीय श्री आचल दलाल मॅडम यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी पाहुणे म्हणून लाभले ते खालापूरचे D S P doctor Neville sir, तसेच खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सचिन पवार सर, खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सचिन हिरे सर, तसेच रसायनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी सर संजय बांगर सर व आवटी सर व सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी व माजी रायगड जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष रघुनाथभाई शिंदे, खालापूर तालुका भाजपचे तालुका अध्यक्ष सनी यादव, ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच रवींद्र पाटील व पांडुरंग पाटील, तसेच सर्व पत्रकार बंधू व पोलीस अधिकारी, ग्रामस्थ, अपघातग्रस्त टीम व रिक्षा चालक मालक संघटनेचे सगळं का रिक्षा चालक व आजूबाजूच्या परिसरातील नागरिक व रायगड जिल्ह्याच्या एस पी मॅडम यांचं स्वागत माजी उपाध्यक्ष रघुनाथभाई शिंदे तसेच ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं व पोलीस स्टेशन सांगदेवाडी पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन रायगडच्या एस पी आच आचल दलाल मॅडम यांच्या हस्ते फीत कापून नारेल वाढविण्यात आलं व या सोहळा प्रसंगी सर्व इमाजिका स्टाफचे वरिष्ठ अधिकारी व बारा कंपन्यांचे मॅनेजमेंट तसेच या सांगदेवाडी पोलीस मदत केंद्राचे उपयोग व फायदा येथील बारा गावातील नागरिकांना होणार आहे. कारण एकोणीस किलोमीटर जाण्यापेक्षा आता त्यांचं अंतर कमी झालं. याचं विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने व आपल्या भाषणातून रायगड जिल्ह्याचे एस पी मॅडम यांनी थोडे आपल्या भाषणातून सर्वांना संबोधित केले. तसेच खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन हिरे सर यांनीही मार्गदर्शन केले.
वैशिष्ट्य आहे की कुठलाही इथे कार्यक्रम असला तर आपण सर्वजण एक कुटुंबसारखा त्याचं नियोजन करताना मला दिसतंय. कुठलाही आयोजन असला तर हेल्प फाउंडेशन तिथे असते, आपले पत्रकार बंधू तिथे असतात, पोलीस पाटील जे आहे त्यांच्या पूर्ण जिल्ह्यात एकदम वेगळी युनिफॉर्म आहे, ते लांबूनच दिसतात इथले पोलीस पाटील. तर I think याचं श्रेय जे आहे ते इथली टीमला जात आहे की आपली जे पवार साहेबांची टीम आहे त्यांनी एक खूप चांगली रीती सर्वांशी संपर्क ठेवलेला आहे. पवार साहेबांकडनं मलाही प्रेरणा मिळते की कितीही टेन्स सिच्युएशन जरी असली तर ते खूप संयमाने आणि त्यांच्या वागणूक असते. बरेच वेळा आम्हाला वरून सांगावं लागते इन्चार्जेसला की तुम्ही येथे चौकी करा, तिथे तुमची पोलीस प्रेझेन्स वाढवा. पण हे पवार साहेबांच्या कौतुकचा विषय आहे की त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि जसं ते म्हटले की लोकांची पण मागणी होती, मग इमॅजिकासोबत यांनी एक कोऑर्डिनेशन करून ही चौकी बांधलेली आहे. खरं तर इमॅजिका एक असा ठिकाण आहे, पूर्वी एस एल वर्ल्ड होता, वॉटर किंगडम होता. तर मी आणि माझा भाऊ लहान असताना आम्ही टी व्हीवरती ॲड बघायचो की इथे कधीतरी आपल्याला जायला मिळेल. तर त्याच प्रकारचा आज इमॅजिका बाकी मुलांसाठी आहे देशभरातले. कारण आम्ही तसा विचार करत होतो एकोणीसशे you know nineteen ninety nine किंवा टू थाउजंडमध्ये तसं जाणार. तर इमॅजिका फक्त इथले लोकांसाठी नाही आहे, पण भारतातले बरेच मुले त्यांना वाटतात की इथे इथे कधीतरी जाऊया. आणि इथे मुलांची स्कूल शाळांची भरपूर गर्दी असते. मला वाटते मागे एक युनायटेड नेशन्सची डेलिगेशन पण आलेली होती, त्याच्यात वेगवेगळे कंट्रीजचे पण मुले इथे आलेले होते. तर सर्व दृष्टिकोनातून सर्व दृष्टिकोनातून महत्त्वाचं एक ठिकाण आहे आणि शंभर टक्के इथे पोलीस प्रेझेन्स असणं गरजेचं आहे. मी खालापूर टीम तुम त्यांच्या परत कौतुक करते की त्यांनी पुढाकार घेतली आणि इथे चौकी बांधलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय एस पी मॅडम, माननीय D Y S P sir, ॲडलॅब इमॅजिकाचे अमित पाटील sir आणि त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. आपण सर्वांचं मी स्वागत करतो. मॅडम, खालापूर पोलीस स्टेशनपासून अठरा किलोमीटर आहे आणि इथून पुढं नऊ किलोमीटरची आपली हद्द आहे खालापूरची. जरी ॲडलॅब इमॅजिका ज्या ज्यावेळी स्थापन झालं त्यावेळी यांनी आपणाला ऑफर दिली होती की आम्ही चौकी बांधून देतो, परंतु काही कारणास्तव त्यावेळी ते राहून गेलं आणि बऱ्याच दिवसापासून इथं मागणी पण होती की या ठिकाणी चौकी होणं गरजेचं आहे. या ठिका ही हा जो परिसर आहे हा वावोशी आपली आउटपोस्ट आहे त्याच्या अंतर्गत येतो, परंतु वावोशीपासून इथंपर्यंत यायला जवळपास वीस किलोमीटर अंतर असल्यामुळं बराच वेळ जातो. या हा रोड पाली रोड असल्यामुळं बहुतेक वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी इंडस्ट्री पण मोठ्या प्रमाणात येत आहे. या ठिकाणी फार्म हाऊसेस आहेत, त्याचप्रमाणे ॲडलॅब इमॅजिका आहे. या ठिकाणी सीझनला जवळपास दहा हजारपेक्षा जास्त या ठिकाणी पब्लिक व्हिजिटर असतं, त्यामुळे इथं खूप गर्दी असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळ एक आहे उंबरखिंड, या ठिकाणी पण बऱ्या बरेचसे पर्यटक येत असतात, त्यामुळे या ठिकाणी चौकी होणं गरजेचं होतं. मॅडम, या ठिकाणी आता आपल्या पोलीस मदत केंद्राची एकूण अकरा गावांना मदत होणार आहे. या ठिकाणी जवळपासचे अकरा गावं आहेत. एकूण मोठ्या कंपन्या आपल्याकडे या रोडला बारा आहेत आणि ॲडलॅब इमॅजिका याची वाहतूक आहे, या सगळ्यांना याचा फायदा होईल असं ह्या चौकीचं वैशिष्ट्य राहील. आणि